आणि इकडं काय झालं, जालिंदरनाथ यज्ञ कुंडात झाले. म्हणजे एका राजाने यज्ञ केलं होतं आणि मग ते राजा त्या कुंडातून ती मूर्त निघाली. आणि मग निघली तर ते बरीच मोठी झाली. राजा म्हणला, बाळ तुझं लग्न करायचं, आता हे नाथपंथी येते का? हे गेले निघून. गेले निघून तर मग यांचा लय राज्यशाही थाट होता, यांची 700 शिष्य होती. आणि चालायची तीर्थ करीत तीर्थ करीत तीर्थ करीत. मग गेले त्या हिळापट्टण नगरीमध्ये. आणि हिळापट्टण नगरीमध्ये गेले तर ते असे जागेवर राहायचे. आणि आपला गवताचा भारा आणायची, गावाला सोडायची, भारा डोक्यावर नसतो असा वर टांगायचा, द्यायचं गावाला सोडून आपण मिरची आणायची, धान जागी खायची. आता गोपीचंद राजाच्या आईला कळालं, मैनावतीला, ती म्हणली काय साधू. ती वर बसायची राजमाली, ते साधू असे घेऊन जायची ना, ते वर तारांगल्याला गाव. ते म्हणायचे असे साधू हे गुरु करावा आपला. मग पण आता राजाची आई होती, तिचा नवरा वारलेला होता. ती म्हणली जायचं कसं. मग संध्याकाळी एक दाशी घेऊन जायची, जिकडं तिकडं झोपायची, जेवण न्यायची. पण गोपीचंद ते जालिंदरनाथ महाराज तिला दगड हाणायची. ते म्हणायची, तू का आली ती रात्री इकडं, तुझं काय काम आहे मैदानचं इकडं, आम्ही संन्यासी साधू.
हा बरोबर.
ती जायचीच तरी. ती म्हणायची, महाराज मला काहीच नाही, तुम्ही माझे गुरु आहे, मला बाकी काही नाही. मग ती सेवा करायची. एक दिवस काय केलं महाराजांनी, नियमित केलं, त्याच्या मांडीवर झोपायची, ती आपली हातपाय दाबायची, सेवा करायची. पण मग महाराजांनी काय केलं, म्हणले हिला गुरुमंत्र द्यायचं, पण हिची परीक्षा पाहायची.
बरोबर.
मग खालून भोंगा लावला मांडीला.
हा हा
भोंग्याने मांडी कोरून वर निघाला आणि रक्त चालला असं भाळ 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 तिच्या मांडीची. तरी तिनं मांडी मोडली नाही आणि हल्ली नाही.
मोडली नाही,
मग गुरु म्हणले हिला गुरुमंत्र द्यायला काय हरकत नाही. दिला तिला गुरुमंत्र. ती रोज जायची जेवायला. आणि एक दिवस काय झालं, अशी वर बसली तिच्या घरची मालाची, आणि राजा खाली आंघोळ करीत होता गोपीचंद. त्याच्या 80,000 बायका होत्या त्या.
गोपीचंद राजाच्या. हा.
तेवढ्या आंघोळ घालायच्या, पाणी घालायच्या, पिवळा जरत लोक. आता राजा म्हणले
बरोबर.
तिनं वरून बघितलं, म्हणले मारलं एकाला सगळ्या राण्या आंघोळी घालत्यात, पण कवा बी काळाचा धन आहे.
म्हणून तिच्या डोळ्याला पाणी आलं. डोळ्याला पाणी आलं, ते डोळ्याचं पाणी राजाच्या अंगात पडलं. आंघोळ करताना त्या चांदणी वाटत. तो राजा म्हणला, पाऊस नाही, आभाळ नाही, काय नाही म्हणला ना, पाणी कसं पडलंय? पावसाचं पाणी गार राहतं पण गरम थेंब पडलाय. म्हणून वरती बघितलं तर आईच्या डोळ्याला पाणी. तसंच मुगडात वर गेला. आई काय झालं तुला? माझ्यासारखा तो गर्भ काढले, तुला कोण बोललं? त्याचं बोट काढीन, त्याचं अमकं करीन तमकं करीन. ती लागली अजून रडायला. ती म्हणली, भाऊ तू असा आता लोक असले मला कशा कोण काय म्हणून. तुला बाप खाल्ला काळाने आणि तुला काळ खाई, गुरु कर गुरु. ते म्हणला करी नाही, मला अजून 12 वर्षी राज्य हो करीन. ते ऐकलं लोमावंतीनं, म्हणजे त्याच्या पट्टराणीनं, ती म्हणली ही जाती त्या बोवाला भाकरी घेऊन आणि आमच्या राजाला लागली फितायला. मग तो एक दिवस त्याला शिकारीला आला, शिकार करून तिनं घेतलं झोपून. आरती घेऊन आलीच नाही बाहेर. दाशाला विचारलं, पट्टराणी कुठे? म्हणल्या झोपली. मग राजा तसंच राहा आत गेला. ते म्हणला काय झालं तुला? म्हणले लय दुखत आहे. म्हणले कशाने, काय झालं, कोण बोललं तुला? ते म्हणली वचन दे आणखी, मी काही करणार नाही. मग सांगते दिलं वचन दिले, मी काही नाही करणार. ते म्हणली तुमची जी आहे ना तुम्हाला म्हणते गुरु करा. मग ते म्हणते निम्या रात्री जती त्याला भाकरी दे. आणि तिचं असं म्हणे तुम्हाला वनासाला पाठवून द्यायचं आणि त्या भावाला इथं राज्य आणायचं. आता राजा विचारिक असतो, तो म्हणला याला बोलून काय उपयोग नाही. मग सेवकाला सांगितलं, म्हणजे ते साधू कोणी ना त्याला आणायचं आणि गपचीप आपल्या घोड्याचे ते असतेच ना कुंड खायचं, त्या याच्यात टाकायचं आणि वरून लगेच झाकून घ्यायचं.
हा हा
ही बातमी पुढंच नाही पसरली पाहिजे. केलं तसं. आणि मग कानिफनाथ महाराजचा देव गुरुचा शेतकरी, त्यांचा जालिंदरनाथ गुरु आहे.